सुख वसे हेची ठाई, सुख वसे हेची ठाई, बहुपायी संतांचे, म्हणून केला वास, नाही नाश तै ठाई. न करणे हालचाली, निवारिली चिंता ही, म्हणून केला वास, नाही नाश तै ठाई. तुका म्हणे निवेतनू, तुका म्हणे निवेतनू, रजकणू लागता, म्हणून केला वास, नाही नाश तै ठाई. पांडुरंगा करू प्रथम.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मज हृदय सद्गुरु, जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. सुख वसे हेची ठाई, सुख वसे हेची ठाई, बहुपायी संतांचे, म्हणून केला वास, नाही नाश तये ठाई. विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी संप्राप्त सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणांचा संतपर प्रकरणातील अभंग आज सेवेकरता निवडला. विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. अभंग संतपर प्रकरणातील आहे. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा संसारी जीवाला अत्यंत आवश्यक असणारी एक गोष्ट आहे, तिचं नाव आहे सुख. आणि या सुखाचा पत्ता सांगतात. महाराज सांगतात, तुम्हाला प्रत्येक जीवाला, या मृत्यूतलावरती आलेल्या प्रत्येक जीवाला एक गोष्ट पाहिजेच महाराज, तिचं नाव सुख आहे. तुमच्या आमच्या समोर प्रश्न निर्माण झाला की बाबा हे खरं सुख मिळणार तरी कुठे? त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय या प्रश्नाचं उत्तर देतात, बाबा रे सुख पाहिजे ना, सुख वसे हेची ठाई बहुपायी संतांचे. ज्या सुखाच्या शोधामध्ये आयुष्य गेलं, ज्या सुखाच्या शोधामध्ये पिढ्यान पिढ्या गेले महाराज, महाराज म्हणतात ते सुख तुम्हाला केवळ आणि केवळ संतांच्या पायाजवळ मिळणार आहे. सुख वसेची ठाई बहुपायी संतांचे. जे सुख तुम्हाला पाहिजे तेच सुख कोणाला पाहिजे? आम्हालाही सुद्धा पाहिजे. महाराज म्हणतात मी सुद्धा त्या सुखाच्या शोधात आहे आणि ते सुख मला संतांच्या जवळ मिळालं, म्हणून केला वास नाही नाश तै ठाई. त्या सुखाचा संतांच्या जवळ नाश नाही. बाकी तुम्ही आम्ही संसारामध्ये सुख शोधतोय, संसारामध्ये सुख नाही असं नाही, पण संसाराचं जे सुख आहे ते नाशवंत आहे. संसाराचं सुख आहे जे विषयामधलं सुख आहे, सुख पाहता जवा पाडे, जवाच्या दाना एवढं सुख आहे महाराज, दुःख पर्वता एवढे, ते सुख नाशिवंत आहे. पण संतांच्या जवळ असणारं सुख ते मात्र अविनाशी सुख आहे. महाराज म्हणतात सुख वसे ठाई.
बहुपायी संतांचे म्हणून केला वास, नाही नाश तै ठाई. आता ते सुख प्राप्त झालं ना महाराज म्हणतात, आता काही नवीन निर्माण करायची गरज नाही, म्हणून न करणे हाले चाली. हो, काही करायचं नवीन निर्माण करण्याची गरज नसल्यामुळे आणि तुमच्या आमच्या ठिकाणी असणारी चिंता ते सुख प्राप्त झाल्यानंतर काय होते, नाहीशी होते. किंबहुना संत तुमच्या आमच्या ठिकाणी असणारी चिंताच नाहीशी करतात. न करणे हाली चाली निवारिली चिंता हे, म्हणून केला वास नाही नाश तै ठाई. महाराज म्हणतात या संसारामध्ये, या सुखाच्या शोधामध्ये असताना या संसाराच्या त्रिविध तापाने माझी काया दग्ध झाली महाराज. आणि जर तुम्हाला जर सुखाची आनंदाची अनुभूती घ्यायची असेल तर एकमेव ठिकाणी या मृत्यूलोकामध्ये आहे ते म्हणजे संत आहेत महाराज. हो महाराज म्हणतात, तुका म्हणे निवेतनू रजकणू लागता, म्हणून केला वास नाही नाश तै ठाई. अभंगाचा सरळ सोपा धावता भावार्थ आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्याआधी पर्याय देण्यावर त्याचा आद्य कर्तव्य कशा निमित्तानाची नामचिंतनाची सेवा आपल्या सर्वांना ज्ञात आहे, तरी सांगणं वाक्याचं आद्य कर्तव्य ठरतं. या न्यायाने खेड तालुका Devsade गाव आणि गावातील चालू असलेला आई श्री झोलाई कोटेश्वरी मातेचा नवरात्र उत्सव आणि या उत्सवानिमित्तानं असणारा हा कीर्तन महोत्सव आणि या कीर्तन महोत्सवातील आजची 6व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा आपल्या सर्वांच्या कृपाआशीर्वादानं, प्रेमानं आणि आई झोलाई देवी कोटेश्वरीच्या कृपाआशीर्वादानं आजची ही नामचिंतनाची सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला. विठ्ठल. आज आपण शारदीय नवरात्र उत्सव करतोय आणि आजचा हा कीर्तन महोत्सवातील 6वा दिवस आहे. म्हणजे याच्या आधी आपण 5 कीर्तन श्रवण केलेली आहेत. एकापेक्षा एक ज्ञानवंत गुणवंत कीर्तनकार या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी आपल्या अमृतवाणीनं आपल्याला तृप्त केलेले. महाराज, हा शारदीय नवरात्र उत्सव आपण साजरा करतोय. भगवंताला अत्यंत आवडता प्रकार काय असेल तर आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. जे भगवंताला आवडतंय ते केलं पाहिजे. जे भगवंताला आवडतंय ते केलं तर तिची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आम्ही आम्हाला आवडतं ते करतो म्हणून आमच्या वाट्याला काय आहे, नेहमी दुःख येतं महाराज. पण संत महात्म्या सांगितलं तुम्हाला आवडतं ते करायचं नाही, मग त्याला आवडतं ते केलं की बरोबर तुमच्या वाट्याला सुख येणार आहे महाराज. आणि तुम्ही आम्ही मिळून या ठिकाणी भगवंताला जे आवडतंय ते आपण प्रकार करायचा आहे. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. त्या भगवंताची भेट व्हावी असं वाटत असेल तर कलियुगामध्ये संत महात्मे सांगितले बाकी साधनांच्या वाटेला जाऊच नका.
हो, कलियुगामध्ये एकमेव साधन आहे ते म्हणजे नामचिंतन. अहो, नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने. विघ्न दूर करायचं असेल, भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर एकच करावं लागेल, भगवान परमात्म्याचं नामचिंतन करावं लागेल. महाराज म्हणतात, बाबा माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तिथे, परी तयापाशी पांडवा मी हरपला गिवसावा, जेत नाम घोषू बरवा करती माझा. हो, मी कुठे आहे? ज्या ठिकाणी भगवत नामचिंतन चाललेलं आहे, ज्या ठिकाणी माझे भक्त आहेत ना, त्या ठिकाणी भगवान परमात्मा असतो. आज आपण नामचिंतन करतोय. शारदीय नवरात्र उत्सव आईचा मोठ्या आनंदानं अख्ख्या या भारतभूमीमध्ये किंबहुना भारताच्या बाहेर सुद्धा मोठ्या आनंदानं मोठ्या प्रेमानं साजरा केला जातो महाराज. तुम्ही आम्ही सुद्धा या Devsade गावामध्ये आपल्या या गावदेवीचा हा शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या प्रेमानं साजरा करतोय महाराज. खरं पाहता शारदीय नवरात्र उत्सवाचा विचार केला तर याच्याकरता अनेक कथा आपण ऐकल्या असतील, हे की नाही? अनेक कथा आपण वाचलेल्या आहेत. याच्या आधी जेवढे कीर्तनकार आले त्यांनी सुद्धा आपल्याला अनेक कथा या ठिकाणी सांगितल्या असतील महाराज. शारदीय नवरात्र उत्सव हा अधर्मावरती धर्माचा विजय आहे. हो, शारदीय नवरात्र उत्सव हा प्रभू रामचंद्रानं रावणावरती विजय प्राप्त केला महाराज, हे की नाही? अश्विन प्रतिप्रदा आणि अश्विन नवमी असा हा शारदीय नवरात्र उत्सव आहे महाराज. या कालावधीमध्ये आईची पूजा अर्चना केली जाते महाराज. या कालावधीमध्ये जेव्हा भगवान प्रभू रामचंद्र लंकेवरती स्वारी करण्याकरता गेले त्यावेळेला या 9 दिवसामध्ये प्रभू रामचंद्र, लक्ष्मण दादा असतील, हो बजरंगबली, सकळ वानर सेनाने आईची सेवा केली आणि आईची सेवा केल्यानंतर दशमीला त्या रावणावरती काय केलेलं आहे, विजय साजरा केलाय. विजयादशमी आपण साजरी करतो महाराज. अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कथा त्या आईच्या या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आहेत महाराज. आपण तो आईचा जागर आज करतोय आणि जागराच्या निमित्तानं आजची नामचिंतनाची सेवा विठ्ठल.
वरती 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 हा.
खरं पाहता या मृत्यूलोकामध्ये आलेल्या प्रत्येक जीवाला एक गोष्ट पाहिजे ना महाराज, हे की नाही? तुम्ही आम्ही या मृत्यूलोकामध्ये आलो, भगवान परमात्म्याच्या कृपाआशीर्वादानं आम्हाला नरदेह मिळाला. देवे दिला देह भजना गोमटा. संत महात्मे सांगतात, बाबा रे तुम्हा आम्हाला या मृत्यूलोकामध्ये यावं फार मोठं आपलं भाग्य आहे. बडे भाग माणूस तनु पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ निगावा. संत महात्मे सांगतात या मृत्यूलोकामध्ये नरदेहाला येणं हो हो मोठं भाग्याचं लक्षण आहे. हा 84 लक्ष योनी आहेत आणि या 84 लक्ष योनीमध्ये एकमेव नरदेह प्राप्त होणं महाराज भाग्य लागतं महाराज. पावला हा देह कागताली न्याये, ठीक आहे, तुम्हा आम्हाला मोठ्या भाग्यानं हा नरदेह मिळाला महाराज, आपलं भाग्य आहे.
दुर्लभ आहे. हा नरदेह कसा आहे? दुर्लभ आहे. देवाधिकांना सुद्धा दुर्लभ असणारा नरदेह आम्हाला प्राप्त झाला महाराज. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. या मृत्युलोकामध्ये आमचा जन्म कशाला व्हावा? तर महाराज सांगतात, नारायण नामे हो जीवन मुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीती. या मृत्युलोकामध्ये आल्यानंतर, या नरदेहाला आल्यानंतर, जो नरदेह देवादिकांना सुद्धा दुर्लभ आहे, असा नरदेह आम्हाला प्राप्त झाला. कशा करता? देवे दिला देह भजना गोमटा. किंबहुना भगवान परमात्म्यानं तुम्हा आम्हाला दिलेला हा 3.5 हाताचा नरदेह भजना करता दिला. नवे नवे बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ स्थिती. ही बुद्धी जी आहे ना, ही सारासार विवेक बुद्धी भगवान परमात्म्यानं केवळ आणि केवळ याच नरदेहधारी जीवाला दिली बरं का. या मृत्यूलोकामध्ये भगवान परमात्म्यानं प्रत्येक जीवाला सारखं दिलं बरं का. 84 लक्षणीचा विचार केला आणि एकमेव नरदेह बाजूला काढली तर आहार निद्रा भयमैथून सर्व योनीसी समसमान. सगळ्यांना भगवंतानं सगळं दिलं. आहार, भूक सगळ्यांना लागते, भय सगळ्यांना आहे. कोणी एखादा म्हणेल नाही नाही अजिबात मला भीती वाटत नाही, मी अंधारातून कसाही जातो, हे की नाही? जरी म्हणत असला तरी मृत्यूची भीती त्याला आहेच. मृत्यूची भीती नाही असा जन्माला आला नाही महाराज, हे की नाही? संसारी जीवा, संसारी जीव, सामान्य संसारी जीव, प्रत्येकाला मृत्यूचं भय आहे, प्रत्येकाला मृत्यूचं भय आहे, प्रत्येकाला आहार आहे, प्रत्येकाला निद्रा आहे, प्रत्येकाला मैथून आहे. महाराज सगळ्यांना भगवंतानं सारखं दिलो हो, पण मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाण सर्वता, हे की नाही? नरदेह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवची होईन म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावे. भगवान परमात्म्याने दिलेला नरदेह असाच दिला नाही महाराज, तो भजना.